मी हे जे शास्त्रभाग आहे या सर्वावर जास्त स्पष्टीकरण करणार नाही, थोडक्या थोडक्यामध्ये. त्या ठिकाणी एक जेवणावळीचा दृष्टांत आहे पहा. चौदावा अध्याय लूक शुभवर्तमान पंधराव्या वचनापासून. मग त्याचबरोबर म्हणजे येशू बरोबर भोजनास बसलेल्यापैकी कोणा एकाने या गोष्टी ऐकून त्याला म्हटलं, म्हणजे याच्या आधी येशू ज्या बोलत होता गोष्टी त्या ऐकून त्याला म्हटले, जो देवाच्या राज्यात अन्न खाईल तो धन्य. बर, किती उदात्त विचार आहे हा, देवाच्या राज्यात अन्न खाईल तो धन्य. मग येशूने त्यांना म्हटले, पुन्हा एका मनुष्याने संध्याकाळी मोठी मेजवानी केली तेव्हा बहुतिका बहुतास आमंत्रण केले. जेवणाच्या वेळेस आता या तयारी झाली आहे असं आमंत्रितास सांगावायला त्याने आपल्या एका दासास पण पाठवलं. हं? जेवणावळ आहे संध्याकाळची मोठी, आमंत्रण आधी दिलेलं आहे, ते स्वीकारलेलं आहे त्यांनी, आम्ही येऊ. मग ते तयार झाल्यानंतर त्यांनी पुन्हा दासाला पाठवले की आता त्यांना सांगा की तयार आहे, तुम्ही या. ते आले का? तेव्हा ते सर्व जण सारखेच निमित्त सांगू लागले. पहिला त्याला म्हणाला, मी शेत विकत घेतले आहे, मला क्षमा असावी. दुसरा म्हणाला, मी बैलाच्या पाच जोड्या विकत घेतल्या आहे, क्षमा असावी. एक म्हणाला, मी मी नुकतंच लग्न केलेलं आहे, मी येऊ शकत नाही, वगैरे वगैरे. आणि मग तेव्हा एकविसावं वचन म्हणतं, मग त्या दासाने येऊन आपल्या धन्याला हे वर्तमान सांगितले. तेव्हा घरधनी रागावून आपल्या दासाला म्हणाला, नगराच्या रस्त्यात व गल्ल्यात जा आणि दरिद्री, व्यंग, आंधळे, लंगडे यास तू घेऊन ये. पहिलं आमंत्रण यहूद्यांना होतं, कारण यहूद्यामधून आहे शास्त्र सांगतं. पण त्याचा अर्थ आपल्याला वगळलेला आहे देवाने असं नाही, आपल्याला पण आहे. पण या ठिकाणी ज्याने प्रश्न विचारला, भोजनास बसलेल्यापैकी एकाने म्हटले, देव देवाच्या राज्यात खाईल तो धन्य. आणि हा दाखला देऊन येशूने त्याला सांगितलं, ते खरं आहे, पण ते खायला तू नसणार, you won't be there. तेच सांगत आहे ना येशू या ठिकाणी त्याला. सबबी आहेत, दुसऱ्या गोष्टी आहेत, ते आले नाहीत. त्या आमंत्रणाचं महत्व, त्याचं मोल त्यांना समजलं नाही, म्हणून त्या सबबी दिलेल्या आहेत. ह्या तीन जे प्रकारचे लोक आहेत यांनी, आणि त्याच्यामध्ये पुष्कळ आहेत पहा. म्हणून नुसतं खूप चांगले उदात्त विचार आहेत, इच्छा आहेत, तेवढ्याने देवाच्या राज्यात प्रवेश होत नाही प्रिया.